प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंतिम प्रभाग रचना अद्यापही जाहीर झाली नाही. याबाबत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख किरण काळे यांनी गंभीर असे आरोप केले आहे की ही निवडणूक सत्ताधाऱ्यांना मॅनेज करायची आहे, असे आरोप त्यांनी केले आहे. आपल्यासोबत स्वतः किरण काळे हे जोडले गेले आहे. काळे साहेब, गंभीर असा आरोप केलेला आहे, निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे परंतु अद्यापही अंतिम प्रभाग रचना झाली नाही, याच्यावर तुम्ही गंभीर आरोप केले, काय सांगाल?
निवडणूक ज्या पद्धतीनं प्रक्रिया राबवतात हे लोक, तुम्ही पाहिलं असेल की राज्यामध्ये आमचे जे वरिष्ठ नेते आहेत इंडिया आघाडीचे आणि महाविकास आघाडी मनसेचं राजसाहेबांचं, त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी त्यावर एक निवेदन त्या ठिकाणी काल परवा दिलं आणि अनेक बाबी समोर आणल्या. आता ही देशातली राज्यातली परिस्थिती आहे, पण नगर शहरातली सुद्धा परिस्थिती जी आहे ती सुद्धा अत्यंत भयानक आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 9 ते 13 ऑक्टोबर या दरम्यान त्या ठिकाणी अहिल्यानगर महानगरपालिकेची अंतिम प्रभाग रचना आहे ही कुठल्याही परिस्थितीत जाहीर व्हायलाच पाहिजे होती. मात्र आज तारीख 16 आहे, 2-3 दिवस उलटून गेले तरी सुद्धा ती काही आलेली नाही. त्याच्या मागं मंत्रालय स्तरावरती मोठ्या प्रमाणावरती राजकीय हस्तक्षेप सुरू आहे. प्रभागांची चोरी करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे, त्याचा भांडाफोड जो आहे तो आम्ही आता त्या ठिकाणी केलेला आहे.
तुम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे पण तक्रार केली, याबाबत काय आणि कशी आता प्रक्रिया सुरू आहे?
काय आहे की राज्य निवडणूक आयोगानं मला एक पत्र आज पाठवलं आहे, त्या पत्राची कॉपी इथं आहे. तर याच्यावरती राज्य निवडणूक आयोग 14 तारीख याच्यावरती नमूद केलेली आहे आणि राज्य निवडणूक आयोगानं नगर विकास विभागाला आमच्या तक्रारीच्या अनुषंगानं त्या ठिकाणी स्पष्टपणाने म्हटलं आहे की जी तक्रार आम्ही केली त्याबाबतचा वस्तुस्थिती दर्शक सविस्तर अहवाल जो आहे तो या कार्यालयाला सादर करा म्हणून. मुळामध्ये या बाबतीमध्ये आयोग आधी काही झोपला होता का? हां, म्हणजे निवडणूक आयोग जो आहे आजपर्यंत घडलं नाही कधी या शहराच्या बाबतीमध्ये, राज्यात सुद्धा असं उदाहरण नाही आहे. तुम्ही सगळे नियम धाब्यावरती बसून लोकशाहीची नैतिकता त्या ठिकाणी पायदळी तोडून पारदर्शकता जी आहे ती सगळी त्या ठिकाणची गायब करून आज मनमानी कारभार करताय. ही हुकुमशाही आहे, तुम्हाला याच्यात पारदर्शकता ठेवायची नाही आहे. सत्ताधारी पक्षांना निवडणूक त्या ठिकाणी जिंकण्यासाठी सोयीची व्हावी म्हणून मॅनेज करण्यासाठी त्या ठिकाणी निवडणूक आयोग, त्याचबरोबर नगरविकास विभाग, सत्ताधारी महायुतीचे तिन्ही पक्ष आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या संगनमतातून हा सगळा कारभार जो आहे त्या ठिकाणी सुरू आहे.
राजकीय हस्तक्षेप सुरू आहे तुम्ही म्हणताय, नेमकं कोण हस्तक्षेप करताय? आणि दुसरा तुम्ही एक आरोप केला की सत्ताधाऱ्यांनी नैतिकता गमावली या संपूर्ण प्रक्रियेमध्ये, म्हणजे काय सांगाल याबाबत?
कसं आहे की आज आपण टीव्हीवरती गेले 2 दिवस पाहतोय की उपमुख्यमंत्री अजितदादांनी या शहराच्या लोकप्रतिनिधींना भेटीसाठी बोलवलं, तसं दिसलं सुद्धा माध्यमांमधनं, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी अजितदादांना भेटल्यानंतर त्या ठिकाणी शहराच्या लोकप्रतिनिधींनी मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेतली आहे. त्या ठिकाणी आमची माहिती आहे, म्हणून मी हे ऑन रेकॉर्ड सांगतो, जबाबदारीने सांगतो. त्यांच्या भेटीनंतर मुख्यमंत्री महोदयांनी नगर विकास विभागाच्या अधिकाऱ्यांवरती फोन करून दबाव आणलाय त्यांनी अजितदादांना सुद्धा त्या ठिकाणी फोन करायला त्यांच्या मार्फत सुद्धा दबाव आणलाय. दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी जे गद्दार सेनेचे प्रमुख आहेत एसनशी यांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या विभागाअंतर्गत ही प्रक्रिया अडवून धरली आहे. स्थानिक जे इच्छुक आहेत त्यांच्या पक्षाकडे त्यांनी त्या ठिकाणी दबाव आणलाय. अंतर्गत कलह आणि कुरघोड्या यामध्ये मात्र नगरची निवडणूक जी आहे ही त्यांनी मॅनेज केलेली आहे, हे आता लपून राहिलेलं नाही आहे. नैतिकतेच्या बाबतीमध्ये हे लक्षात घेतलं पाहिजे की या शहरातल्या 68 पैकी जवळपास 66 नगरसेवक जे आहेत ना ते तुमच्या बाजूने आहेत ना. सगळं जर तुमच्यापाशी एकवटलेलं आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 40,000 मतांचं मताधिक्य त्या ठिकाणी आहे तुम्ही असं सांगता आणि ही निवडणूक एकतर्फी आहे असं मी वारंवार सांगताय. मग एवढंच आहे ना, तर तुम्ही निवडणूक घेताच कशाला? जर तुमचा विश्वास नाही या सगळ्या प्रक्रियेवरती तर तुम्ही एक काम आता असं करा की निवडणुकीमध्ये हे जे काही 68 नगरसेवक निवडून यायला पाहिजेत प्रक्रियेतनं, तुम्ही तुमचे जे बगलबच्चे आहेत त्यांना इलेक्शनऐवजी सिलेक्शन करून तुम्ही जाहीर करून टाका, निवडणूकच घेऊ नका ना. त्याच्यामुळे अशा पद्धतीने जर कारभार चालत असेल तर ठाकरे शिवसेनेचा याच्यावरती गंभीर आक्षेप आहे. आम्ही निवडणूक आयोगाकडे या बाबतीत तक्रार केली आहे. आता त्यांनी ते इकडे पाठवलंय, खरं तर हे टोलाटोली सगळी सुरू आहे, आम्ही याच्यावरती लक्ष ठेवून आहोत, बघू आता यातलं काय होतंय. पण सत्ताधारी महायुती त्या ठिकाणी घाबरलेली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांचा पराभव होईल याची त्यांना खात्री पटलेली आहे, म्हणून हे सगळं सुरू आहे. आणि यासाठी धार्मिक गोष्टी पुढे आणायच्या, ताणतणाव निर्माण करायचा, लक्ष विचलित करायचं, हा सगळा कारभार सुरू आहे. पण नगरकर सुज्ञ आहेत, ते या बाबतीमध्ये योग्य तो जो कौल द्यायचा आहे तो आमच्या शिवसेना आणि आमच्या सहकाऱ्यांच्या पक्षांना त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही.
अंतिम प्रभाग रचना अद्यापही जाहीर झाली नाही. त्याच पार्श्वभूमीवर म्हणजे कुठेतरी मतदार यादी कार्यक्रम जाहीर करण्यात आला प्रशासनाच्या माध्यमातून, याबाबत काय सांगाल?
जर तुमची रचना जाहीर नाही तर तुम्ही मतदार यादीचा कार्यक्रम घेऊ कसा शकता? 6 नोव्हेंबरला तुम्ही प्रारूप मतदार यादी जाहीर करायचं सांगितलं आहे. यापूर्वी विधानसभेला जी मतदार यादी होती तीच यादी तुम्ही ठेवली पाहिजे असं त्या ठिकाणी नियोजन सगळं केलेलं आहे. एका बाजूला मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे कालचं की तुम्ही त्या ठिकाणी ॲडिशन करू शकता किंवा डिलिशन करू शकता नवीन मतदारांना, मात्र निवडणूक आयोगाचं आणि नगरविकास विभागाचं जे पत्र आम्ही पाहिलंय, जे त्यांनी खाली निर्देश त्या ठिकाणी दिलेत, त्यामध्ये स्पष्ट म्हटलंय की तुम्हाला त्या ठिकाणी ना कुणाचं नाव समाविष्ट करता येईल ना कुणाचं नाव काढता येईल. त्याच्यामुळे एका बाजूला लोकांना असं सांगायचं, कागदावरती असं करायचं, हा मतदार यादीचा कार्यक्रम जो आहे तो सुद्धा मॅनेज त्या ठिकाणी झालेला आहे. आपल्या सोयीचे मतदार त्या त्या प्रभागांमध्ये कसे त्या ठिकाणी घुसडता येतील आणि बोगस मतदान करून कसं घेता येईल असं वोटर फ्रॉडच्या माध्यमातून सगळं कटकारस्थान सुरू आहे. आम्ही त्या कार्यक्रमावरती आक्षेप घेत आहोत. हा कार्यक्रम त्या ठिकाणी चुकीचा आणि बेकायदेशीररित्या सुरू आहे.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.